त्या उपमहापौर कदाचित विसरले असतील की त्या हिंदू राष्ट्रामधल्या एका मालेगाव नावाच्या शहराच्या उपमहापौर आहेत आणि म्हणून जास्त टिपू सुलतानची आठवण येत असेल तर त्या सगळ्या जणांना परत त्याच्याकडे पाठवण्याची सोय आम्हाला करायला लागेल. कारण का आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये त्यांनी हिंदूंना 8 ते 9 हजार हिंदूंना मारलं, धर्मांतर केलं, आमची मंदिरं तोडली, त्याच्या तलवारीवर म्हणजे टिपू सुलतानच्या कोणतरी अंगठी बिंगटीवाला तो येडा ओवेसी बोलत होता का त्याच्या अंगठीवर राम लिहिलेलं, त्या येड्याला त्याला म्हणजे त्याला कदाचित डोक्यात बुद्धी नाहीये. टिपू सुलतानचा स्वतःच्या तलवारीवर, ये तलवार काफिरों के कत्ल करने के लिए बनाई गई है, हे त्याच्या तलवारीवर, मुख्य तलवारीवर लिहिले गेलेली आहे. तर आता हर्षवर्धन सकपाळ पण त्याच्यासाठी काफीरच आहे. उद्या टिपू सुलतान जिवंत असताना पहिला वार या हर्षवर्धन सकपाळवर केला असता, कारण त्याला कुठलाच हिंदू पाहिजे नको होता. आणि आता ह्या महापौरांना पण, उपमहापौरांना पण सांगेन, हिंमत करून दाखवा तिथे टिपू सुलतानचा फोटो लावण्याचा, नंतर मग बघू तुम्ही उपमहापौर किती वेळ राहता आणि ती भिंत किती वेळ राहते. म्हणून आमच्या इथे या अशा पद्धतीच्या हिरव्या सापाने जास्त वळवळ करू नये, कारण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये इथे फक्त शिवरायांचेच फोटो लागणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचेच फोटो लागणार, बाकी ह्या टिप्या बिप्याचे कोणाच्या लागण्याचं काही कारण नाही. हे लोक निवडणुकीच्या अगोदर जय भीम आणि जय मीम म्हणतात आणि निवडणुकीच्या नंतर फक्त जय भीम पर्यंत येतात. जय भीम कुठे गेलं? का नाही टिपू सुलतानांच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता? म्हणून हे अशा जिहादी मानसिकतेचे हिरवे साप, मग ते कुठल्या कसेही असो, कुठल्याही पदावर असो, त्यांना या हिंदू राष्ट्रामध्ये आम्ही वळवळ करायला देणार नाही.
हर्षवर्धन सकपाळांनी दिलगिरी व्यक्त जरी केली असली तरी आज सकल हिंदू समाज आंदोलन करत होतं. त्यांचं म्हणणं आहे की शिवप्रेमींना मला दुखवायचं नव्हतं, भाजप अपप्रचार करते, मी कुठेही शिवरायांचा मला तुलना करायची नव्हती.
अहो, शिवरायांची तुलना होऊच शकत नाही, कारण का स्वराज्याची लढाई, मी परत एकदा बोलतो, ही हिंदू विरुद्ध मुसलमान होती आणि हा टिप्या आणि हा औरंग्या हा मुसलमानांची किंवा हिरव्यांच्या बाजूनी, इस्लामीकरणाच्या बाजूनी होता. हे लोकांनी असंख्य मंदिरं तोडली, हे लोकांनी हिंदूंना धर्मांतर केलं आणि आमच्या शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, जिथे मंदिरं वाचवली आणि आपल्या असंख्य हिंदू समाजाला ह्या इस्लामीकरणाकडून वाचवलं. म्हणून तुलना होण्याचं कारणच नाही. हा टिप्या सुलतान खरं म्हटलं तर शिवाजी महाराजांच्या बुटापर्यंत पण नाहीये. जिधर थुकना मना आहे ना, त्याच्यावर खरं म्हटलं तर टिपू सुलतानचा फोटो लावला पाहिजे आणि दिवसभर थुकत राहायला पाहिजे.